श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की अमेरिकेत आम्ही ज्या सोसायटीत राहतो तर ते घर आतून कसं आहे व आम्हाला काय काय फॅसिलिटी आहेत घरात हे तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही अमेरिकेत टेक्सास राज्यातील डेल्लास सिटीमध्ये राहायला आहोत. इथे अमेरिकेत कसं थोडे रूल्स आहेत की जर दोन मुलं असतील तर टू बी एच केच घ्यायला लागतो आणि जर एक मुलगा असेल तर वन बी एच के घ्या.
तर एंट्री आहे इथून. हे पूर्ण घरात या पद्धतीने कार्पेट आहे, फक्त किचन आणि बाथरूममध्ये कार्पेट नाही आहे. हे पूर्ण घरात ए सी आहे बघा या पद्धतीने. आणि बटन फक्त हे जे बटन आहे ते फक्त लाईट ऑन ऑफसाठीच आहे, बाकी जास्त कुठेही बटन नाही आहे तिथे घरात. आणि हे जे आहे हे ए सी आणि हीटर सेट करण्यासाठी आहे. हे पहा, ए सी पाहिजे असेल तर कूल ऑन करायचं, इकडे बटन आहे, हे बटन करायचं. हीट पाहिजे असेल तर वरती करायचं हीटरसाठी. आता सध्या ऑफच आहे. तर आधी तुम्हाला दाखवते, ही छोटीच रूम आहे, तर तिथे स्वामींचा फोटो ठेवलेला आहे. स्वामींचं देवरूम, देवघरासाठी ही छोटीशी रूम आहे. ही एक बेडरूम आहे. स्वराला सुट्टी आहे म्हणून ती घरातच आहे. हे पहा, ए सीचं प्रत्येक रूममध्ये आहे. आणि हे बटन फक्त लाईट फॅनसाठी आहे. आणि चार्जिंग पॉईंटसाठी बघा या पद्धतीने हे पॉईंट आहेत.
चार्जिंगची पिन लावली की ॲटोमॅटिक मोबाईलला चार्जिंग होते.
आपल्या भारतात स्विच जरा वेगळा आहे आणि इथे वेगळ्या पद्धतीने आहे. हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे.
बाथरूम खूप काळजीपूर्वक वापरायला लागते, कारण खाली पूर्ण लाकूड आहे, त्याच्यामुळे ते खाली पाणी जराही नाही सांडू द्यायला लागत आणि सांडलं तरी ते पुसून घ्यायला लागतं मग लगेच.
ही मास्टर बेडरूम आहे.
आम्ही घरात काही जास्त सामान घेतलेलाच नाहीये, कारण जेवढं मोकळं ठेवता येईल तेवढंच मोकळं घर राहू दिलेलं आहे.
टी व्ही आम्ही हॉलमध्ये नाही ठेवला आहे, इथे बेडरूममध्येच ठेवला आहे मुलांसाठी. हॉलमध्ये कसं यांचं काम चालू असतं तर ते हॉलमध्येच असतात. आणि तुम्हाला म्हटलं होतं की अमेरिकेत ही घरं लाकडाची आहेत, तर हे पहा कसा आवाज येतो. आवाज ऐकलाच असणार आहे तुम्ही. आणि आम्हाला एका गोष्टीसाठी सारखं फेस करायला लागतं. ही छोटी रूम आहे, ही कपड्यांसाठी पहा कपडे ठेवले तिथे. टॉवेल वगैरे इथे बाहेर गॅलरीत अलाव नाही आहे. बाहेर गॅलरीत जर कपडे वाळत घातले तर फाईन बसतो. इथे पण टॉयलेट बाथरूम आहे.
इथे अमेरिकेमध्ये बाथरूममध्ये बाथ टबच आहेत आंघोळीसाठी. ज्या गोष्टीसाठी फेस करायला लागतं ती म्हणजे ही.
स्वरा आणि द्विज तर एवढे पडापडी वगैरे करतात घरात की म्हणजे खालच्या घराला आवाज जातो. जे आम आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो आणि सेकंड फ्लोअरला खाली आवाज जातो, तर ते सारखी कंप्लेंट करत असतात आमची की मुलांना जरा शांत बसवा वगैरे, त्या पद्धतीने असतं. तर म्हणजे जेवढा प्रयत्न करतो तेवढं बसवतो, पण तरी शेवटी आपली भारतातली मुलं आहेत ती तर दंगामस्ती केल्याशिवाय राहत नाही, म्हणून भरपूर दंगा करतात ते. हे फायर अलाराम आहेत.
दोन बेडरूममध्ये आणि एक हॉलमध्ये आहे.
किचन तुम्हाला दाखवते. हे जे किचनचं जे सामान आहे ते ऑलरेडी म्हणजे फ्लॅट बुक करतानाच होतं. तर हा इलेक्ट्रॉनिकच गॅस आहे. हे खाली मोठं ओव्हन आहे.
ओव्हनमध्ये मी खाली भांडी मांडून ठेवलेली आहेत.
हे वरती लहान आहे ओव्हन.
आणि जेव्हा राहायला येतो तर हे जे पूर्ण सामान आहे हे सगळं न्यू असतं. घराला पण पूर्ण ते कलर वगैरे करून देतात, व्हाईटच कलर देतात पण सगळं नवीन करून देतात. हे वॉशिंग मशीन आहे, हे कपडे धुण्यासाठी आहे आणि हे ड्रायर आहे कपडे सुकवण्यासाठी आहे.
ड्रायर मशीन हे प्रत्येक सोसायटीत अवेलेबल नसतं.
हे भांडे घासण्यासाठी मशीन आहे, भांडे घासण्याची. पण याच्यात मी भांडे मांडून ठेवलेले आहेत, मी भांडे स्वतःच घासते, मशीनमध्ये नाही घासत भांडी. तर या पद्धतीने हे बाहेर काढता येतं. आणि हा जो सिंकचा नळ आहे हा पण मुव्हेबल आहे, म्हणजे सिंक धुण्यासाठी, क्लीन करण्यासाठी.
काही सोसायटींमध्ये जी ड्रायर मशीन असते ती स्वतः विकत घ्यायला लागते, नाहीतर मग ती कॉमन असते सगळे मिळून.
तर हा हॉल आहे.
स्वराद्विज कधी कधी घरात पळापळी करतात ना, तर ते खाली आवाज जातो, कारण लाकडाची घरं असल्यामुळे खाली लगेच आवाज जातो. तर मग तो खाल खाली जो जे रेंटने राहतात ना, तर ते काठी घेऊन भिंतीला वरती ठोकतात, तर तो आवाज आपल्या घरात येतो. मग ते स्वराद्विजला पण माहिती झालंय की आवाज आला की शांत बसायचं.
तर हे जे आहे थंडी खूप पडते ना, तर थंडी तिथे आपण लाकडं विकत आणून त्याचं शेकोटी इथे करू शकतो, शेकोटीसाठी आहे हे. आता तुम्हाला गॅलरीतनं बाहेरचा व्ह्यू दाखवते.
हे पहा, गॅलरीतून किती बाहेरचा सुंदर, किती छान व्ह्यू दिसतोय. तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.